एक मिनिट, तुम्ही जर बाईक चालवत असाल तर तुमच्यासाठी ही व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट असणार आहे. लास्टपर्यंत नक्की बघा. मी नरेश, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज तुम्हाला माहिती आहे, मी नेहमी नेहमी वेगवेगळ्या व्हिडिओ आणतो.
मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
आज मी तुमच्यासमोर टेक्निकल व्हिडिओ आणलेली आहे. पावसाळ्याच्या टायमाला तुम्ही पाहिलं असेल, तुमची बाईकची किक ही खूप जाम होऊन जाते. जॅम म्हणजे तुम्ही जेव्हा किक मारता ती किक लागत नाही. आपल्याला असं वाटतं का आपली गाडी पूर्ण इंजिन ब्लॉक झालेलं आहे, पण असं काही नाही मित्रांनो. तुमच्यासाठी ही व्हिडिओ आणलेली आहे, तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला कळून येईल का आपली गाडी कशी काय आपण स्वतःच घरी रिपेअर करू शकता. चला आता आपण व्हिडिओकडे जाऊया.
पावसाळ्यामध्ये जेव्हा आपण किक मारायला जातो तेव्हा ही किक पूर्ण जाम होऊन जाते, तुम्ही अक्षरशः वैतागून जाता. अशा वेळी जेव्हा आपण बाईक रिपेअरला टाकतो तेव्हा आपल्याकडून हजार दोन हजार रुपये घेतले जातात. तर अशा वेळेस आपण नेमकी करायचं काय?
आप भी ठीक करके देता हूँ.
सर्वात प्रथम तर तुम्ही इंजिनचं स्पार्क प्लगचे कॅप काढून टाकायचे आणि स्पार्क प्लगला इंजिनमधून काढून टाकायचे आहे. सर्वात प्रथम तुम्ही चेक करून घ्या तुमची गाडी न्यूट्रलमध्ये आहे का. न्यूट्रलमध्ये असेल तर फर्स्ट गिअरवरती करा आणि नंतर क्लच दाबून गाडीला पुश करा आणि क्लच सोडून द्या. पाहिलं ना मित्रांनो, इंजिनमधून कसं पाणी बाहेर निघालं. पावसाळ्यामध्ये इंजिनमध्ये पाणी गेल्याने हा प्रॉब्लेम होतो. दोन तीन वेळा तुम्ही ही प्रोसिजर करा जोपर्यंत पाणी पूर्ण बाहेर निघत नाही.
अरे देवा, ये गडबड है बाबा.
आता या व्हिडिओनंतर तुम्ही गॅरेजवाल्याला किती रुपये देणार?
डेढ़ सौ रुपया देगा.
एकदा खात्री झाली की त्यामधून पाणी आता निघत नाही आहे तर स्पार्क प्लग पुन्हा एकदा इन्स्टॉल करून टाका. गाडीला पुन्हा एकदा न्यूट्रलमध्ये करून टाका आणि एकदा चेक करा तुमची किक आता लागते का. हे की नाही, वाचवले की नाही तुमचे हजार दोन हजार रुपये मी.
Thanks. Love you. Forever.
तुम्ही देखील घरी असे ट्राय करा आणि सक्सेसफुल झाल्यानंतर मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
सो गाईज, कशी वाटली तुम्हाला ही आजची टेक्निकल व्हिडिओ? जर आवडली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला जर अजून दुसरी कोणती मी व्हिडिओ बनवू अशी तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये पण नक्की सांगा, जेणेकरून मी प्रयत्न करेल तर तुमच्यासमोर ती व्हिडिओ घेऊन येण्याचा. सध्या पुरतं मी रजा करतो. तुम्ही नक्की मला सबस्क्राईब करून लाईक करा आणि तुमच्या मित्रांना देखील ही व्हिडिओ फॉरवर्ड करा. सध्यापुरतं बाय.